तुमच्या क्रोधानं भरलेल्या डोळ्यातून आग ओकणाऱ्या नजरेनं बघितल्यामुळं जळून भस्मसात व्हायला मी काही बगळा नव्हे, pativrata स्त्री ब्राह्मणाला म्हणते. क्रोध, काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर ज्ञानमार्गातील प्राथमिक असे अडथळे. वेदांचं अध्ययन करून ज्ञानमार्गानं मोक्षप्राप्तीसाठी साधना करत असताना प्राथमिक अवस्थेमध्ये काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर यांच्यावर विजय मिळवलेला असावा अशी अपेक्षा असते. आणि जर या प्राथमिक अडथळ्यांना दूर केलं नसेल, त्यांच्यावरच जर विजय मिळवलेला नसेल तर ज्ञानप्राप्ती आणि धर्मबोध आणि नंतर मोक्षाची साधना ही केवळ अशक्य अशी गोष्ट असं वेदामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि कामक्रोध या षड्रिपूंच्यावर विजय मिळवलेला जो साधक आहे त्याचंही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या आचरणामध्ये कधीही तुम्हाला क्रोध प्रविष्ट झालेला दिसणार नाही. त्याच्या चित्तवृत्ती शांत झालेल्या असतात. तर त्याच्या चित्ताचा कुठल्याही गोष्टीनं क्षोभ होत नाही, त्याचं चित्त विचलित होत नाही आणि त्याला अचानक क्रोध येणं किंवा कुठल्या तरी मोहानं ग्रस्त होणं या गोष्टी त्याच्या बाबतीत घडत नाहीत. आणि हे जर त्याच्या बाबतीत घडत असेल तर त्यानं ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर अगदी पहिली पावलंसुद्धा टाकलेली नाहीत असं म्हणावं लागेल. आता ही गोष्ट जी आहे ती मार्कंडेय, महात्मा मार्कंडेय यांनी mahabharat च्या वनपर्वामध्ये सांगितलेली पांडव आणि धर्मराजा आणि shrikrishna आणि की नारद मुनी यांच्या उपस्थितीमध्ये मार्कंडेय महात्मा ज्या अनेक धर्मबोधाच्या कथा पांडवांना सांगतात त्यापैकीच पतिव्रतेचा धर्म ही कथा आहे. या कथेमध्ये आता ज्ञानप्राप्ती, धर्मबोध हे जे शब्द आपण वापरत आहोत यांचा अर्थ अर्थातच धार्मिक दृष्टीनं आपणाला घ्यायचा आहे की धर्मबोध ह्या दृष्टीनंच आपण ज्ञान हा शब्द वापरत आहे आणि मोक्षप्राप्तीची साधना हे त्याचं प्राथमिक उद्दिष्ट आहे, प्राथमिक हेतू आहे. या कथेमधील कौशिक नावाचा ब्राह्मण हा वेदांचं अध्ययन करणारा ब्राह्मण आहे.
त्यानं अर्थातच तो ब्राह्मण आहे आणि वेदांचं अध्ययन करणं, वेदांचं मनन पठण चिंतन करणं आणि अशा चिंतनामधून मोक्षप्राप्तीची साधना करणं हा त्याचा swadharma आहे. आणि या स्वधर्माचं पालन करत असतानाच त्यानं आपल्या मोक्षप्राप्तीची साधना करावी ही अपेक्षा आहे. हा वेदांचं अध्ययन करणारा कौशिक नावाचा ब्राह्मण मात्र वेदांचं पठण करतो, मनन करतो, पण तो त्याचा जीवनमार्ग बनलेला नाही असं स्पष्ट होतं. आता या कथेमध्ये पुढं काय घडतं हे आपण बघितल्यानंतर हे लक्षात येईल. हा कौशिक नावाचा ब्राह्मण एकदा नदीवर स्नान करून कपडे बदलत असताना त्याच्या डोक्यावरून एक बगळा जातो आणि योगायोगानंच हा उडत जाणारा बगळा नैसर्गिक विधी या कौशिक नावाच्या ब्राह्मणाच्या शरीरावर करतो आणि त्याची विष्ठा कौशिकाच्या शरीरावर पडते. अशी आपल्या शरीरावर या बगळ्याची विष्ठा पडावी या गोष्टीचा साहजिकच सर्वसामान्य माणसाप्रमाणेच कौशिकाला क्रोध येतो आणि अत्यंत जळजळीत क्रोध भरल्या अशा नजरेनं, डोळ्यातून आग ओकणाऱ्या नजरेनं कौशिक नावाचा हा ब्राह्मण त्या बगळ्याकडे बघतो आणि त्याचा परिणाम म्हणून बगळा त्वरित भस्मसात होतो, मरून पडतो. त्यानंतर अर्थात काही काळानंतर कौशिकाला आपल्या हातून हे जे घडलं त्याचा खेद होतो, पण त्याचा हा खेद आता निरर्थक अशा स्वरूपाचा असतो. त्यानंतर कौशिक पुन्हा एकदा नदीवर स्नान करतो, कपडे बदलतो आणि गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी जातो. भिक्षा मागण्यासाठी गेल्यानंतर तो एका घरापुढे उभा राहतो, आणखीन भिक्षा वाढा अशी हाक देतो. तेव्हा आतून एक गृहिणी ती म्हणते, थांबा आले. मग कौशिक दाराबाहेर उभा राहतो. त्यानंतर गृहिणी त्याच्यासाठी एका पात्रामध्ये शिधा घेते आणि तो शिधा घेऊन ती त्याला भिक्षा वाढण्यासाठी दाराकडे येऊ लागते. तेवढ्यातच तिचा पती घरामध्ये प्रवेश करतो, बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो आणि आपल्या पतीचं आगमन झालेलं आहे हे बघितल्यानंतर ही गृहिणी आपल्या हातातील भिक्षापात्र, भिक्षा देण्यासाठी जे पात्र तिने घेतलेलं असतं ते पात्र बाजूला ठेवते, आपल्या पतीला पाणी देते, त्याला बसायला आसन देते, त्याच्या भोजनासाठी नीट व्यवस्था करते. आणि एवढं सगळं झाल्यानंतर काही काळ जातो या सगळ्या तिच्या पतिसेवेमध्ये.
हा काळ गेल्यानंतर मग ती पतिसेवेमध्ये आता दंग झालेली असल्यामुळं तीही विसरूनच गेलेली आहे की <coughs> एका ब्राह्मण अतिथीला आपण भिक्षा आणते असं सांगितलेलं आहे, आणखीन त्याला दाराबाहेर थांबायला सांगितलेलं आहे. हे ती थोड्या वेळासाठी विसरून गेलेली असते. पण आपलं पतिसेवेचं काम, पतिसेवेचं कर्तव्य पूर्ण झाल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपण ब्राह्मणाला भिक्षा वाढण्यासाठी निघालेलो होतो. हे लक्षात आल्यानंतर ती पुन्हा भिक्षा देण्यासाठी जे पात्र घेतलेलं होतं ते पात्र घेते आणि दाराबाहेर येते. दाराबाहेर आल्यानंतर कौशिक मात्र अजून उभा असतो. तो दाराबाहेर तिष्ठत उभा असतो, आणखीन त्याच्या रागाचा पारा वाढत असतो. तो अधिकाधिक क्रोधित होऊ लागलेला असतो. ही गृहिणी दारामध्ये आलेली बघितल्यानंतर कौशिक तिला म्हणतो की तू मला भिक्षा देते आले असं म्हणून थांबायला सांगितलंस आणि इतका विलंब लावलास. तू मला भिक्षा वाढली नाहीस, आणखीन मला पुढं जायलाही सांगितलं नाही. हे तुझ्या हातून का घडलं? एका ब्राह्मणाचा तू अपमान केलास असं तुला वाटत नाही का? या विलंबाला ह्या तुझ्याकडे काही स्पष्टीकरण आहे का? तेव्हा ही गृहिणी त्याला म्हणते की माफ करा, क्षमा करा ब्रह्मदेव, मी काही मुद्दाम तुमचा अपमान करावा म्हणून माझ्या हातून असं घडलेलं नाही. मी तुम्हाला भिक्षा देण्यासाठी येतच होते, तेवढ्यात माझा पती घरामध्ये आले आणि पतिसेवा हा एका पतिव्रतेचा आद्य धर्म आहे, ते तिचं आद्य कर्तव्य आहे असं वाटल्यावरून, असं वाटलं म्हणूनच आणि या धर्माचं पालन करण्यासाठीच मी आधी माझ्या पतीची सेवा केली. त्याची सेवा झाल्यानंतर मी माझ्या अतिथी धर्माचं पालन करण्यासाठी तुम्हाला भिक्षा वाढण्यासाठी आलेली आहे. मी गृहिणीचं कर्तव्य आता पूर्ण करीत आहे. तेव्हा हा कौशिक तिला म्हणतो की तुला ब्राह्मणाच्या सेवेपेक्षा पतीची सेवा करणं अधिक महत्त्वाचं वाटतं का? ब्राह्मण ब्रह्मदेव हे पृथ्वी तलावरील देवच आहेत हे तुला माहीत नाही का? आणि मग असं जर तुला माहीत असेल तर एका ब्राह्मणाची सेवा करण्याचं सोडून तू आपल्या पतिसेवेमध्येच दंग झालीस असं का तू केलंस? तेव्हा ही pativrata स्त्री त्याला म्हणते की मी माझ्या स्वधर्माचं पालन केलेलं आहे ब्रह्मदेव, केवळ मी बाकी धर्माच्या सूक्ष्म अशा वेदांचा अभ्यास केलेला नाही, उपनिषदांचा अभ्यास केलेला नाही, पण मी माझ्या pativrata धर्माचं अगदी निष्ठेनं पालन करत आहे आणि तोच माझा मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. या पतिसेवेमुळंच मला इहलोकी आणि परलोकी माझं कल्याण होईल यावर माझा ठाम विश्वास आहे आणि त्याच धर्माचं मी केवळ पालन केलेलं आहे, मी केवळ स्वधर्माचं पालन केलेलं आहे. तेव्हा तुम्ही क्रोधित होऊ नका कृपया आणि भिक्षा घ्या. आणि जरी तुम्ही क्रोधित झाला तरी तुमच्या क्रोधित डोळ्यातून आग ओकणाऱ्या नजरेनं बघितल्यामुळं जळून भस्मसात व्हायला मी काही बगळा नाही. तिचं हे विधान ऐकताच कौशिक आश्चर्यचकित झाला. हिला कसं समजलं की माझ्याकडून एका बगळ्याकडे बघितल्यामुळं त्या बगळा भस्मसात होऊन मरून पडलेला होता हे त्याच्या लक्षात येईना. असा आश्चर्यचकित झालेला हा कौशिक ब्राह्मण तिला म्हणाला की तुला कसं समजलं की माझ्या बाबतीत ही बगळ्याची कथा घडलेली आहे, एका बगळ्याचा माझ्याकडून मृत्यू घडलेला आहे, केवळ मी त्याच्याकडे क्रोध भरल्या नजरेनंच बघितल्यामुळं त्याचा मृत्यू झाला, हे तुला समजलं तरी कसं? तुला कुठली सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि ही सिद्धी प्राप्त होण्यासाठी तू कुठल्या धर्माचं किंवा कुठल्या शक्तीची आराधना केलेली आहे? तेव्हा ही pativrata स्त्री त्याला म्हणते की ब्रह्मदेव, मी कुठल्याही अशा वेगळ्या शक्तीची आराधना केलेली नाही, मी केवळ माझ्या पतिधर्माचं स्वधर्माचं पालन केलेलं आहे. मी पातिव्रत्य धर्माचं केवळ पालन करते, यापेक्षा अधिक मी काहीच करत नाही. आणि त्यानंतर माझ्या गृहिणी धर्माचंही मी पालन करते, मी अतिथींची सेवा करते, ब्राह्मणांना भिक्षा वाढते. माझा धर्म अगदी साधा सरळ आहे, स्वधर्माचं पालन करणं एवढं एकच काम मी करते, पण ते अत्यंत निष्ठापूर्वक करते. आणि ह्या कथेमध्ये एक गोष्ट लक्षात येते की पतिव्रतेनं पतिव्रतेचा धर्म अत्यंत निष्ठापूर्वक अवलंबलेला आहे, तो तिच्या आचरणाचा एक भाग बनलेला आहे, ती तिची एक जीवन, तो तिचा जीवन मार्ग बनलेला आहे आणि हा धर्म तिच्या रोमरोमी भिनलेला आहे. या उलट कौशिक हा वेदाध्यायी आहे, त्यानं वेदांचं अध्ययन केलेलं आहे आणि तो त्याचा स्वधर्म सुद्धा आहे, पण हा स्वधर्म त्याची जीवन पद्धती बनलेला नाही. तो त्यानं अगदी प्राथमिक पायऱ्या सुद्धा या धर्माच्या पार केलेल्या नाहीत, पूर्ण केलेल्या नाहीत. तो क्षोभित होतो, त्वरित क्रोधानं भरून जातो आणि ह्या प्राथमिक अवस्था त्याला धर्मबोध झालेला नाही, त्याला आत्मबोध झालेला नाही किंवा <coughs> धर्म हा त्याचा त्याच्या रोमी रोमी भिनलेला नाही आणि तो त्याच्या आचरणामधून, त्याच्या उक्ती आणि कृतीमधून हा धर्म त्यानं ज्या धर्माचं पालन करायचं त्या धर्माचं पालन त्याच्या उक्ती कृतीमधून, आचरणामधून दिसतच नाही. याउलट पतिव्रतेच्या आचरणामधून मात्र तिचा पतिव्रता धर्म दिसतो आणि त्यामुळंच पतिव्रता ही या वेदाध्ययन करणाऱ्या ब्राह्मणापेक्षाही अधिक श्रेष्ठ ठरते. धन्यवाद.